अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पत्रकार परिषद संपन्न. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिक येथे शनिवार दिनांक 10 ऑगस्ट व रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचे आयोजन करण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित असणार असून या अधिवेशनात पूर्वसंध्येला नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित करण्यात येणार असून या परिषदेमध्ये आजचे नाशिक आणि उद्याचे नाशिक तसेच मराठा समाज अशा विषयावर चर्चा होणार असून त्यात नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण, महिला व युवकांचे भवितव्य संधी अशी दोन चर्चासत्रे आयोजित करण्यात येणार असून अधिवेशनाचा समारोप विविध क्षेत्रातील नामवंत सत्कार करून करण्यात येणार आहे. त्याबाबतची पत्रकार परिषद हॉटेल SSK, Chandak circle, Tidke colony येथे नुकतीच संपन्न झाली असून यावेळी राजेंद्र कोंढरे अध्यक्ष, प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश मोरे युवा जिल्हाध्यक्ष, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नताई राऊत, संजय फडोळ, दीपक पाटील, राजूभाऊ जाधव, राम निकम, संदीप बने, रोहिणी उखाने, शैलजा चव्हाण, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भाग घेऊन कौन्सिल लावून न्यायालयीन लढा लढला. जवळजवळ 285 तालुका कार्यकारिणी, 42 जिल्हा कार्यकारिण्या असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव मोठी संघटना आहे. त्या व्यतिरिक्त इतर राज्यामध्ये 11 राज्यामध्ये मराठा महासंघाचे प्रतिनिधी आहेत. एवढ्या मोठ्या संघटनेचे आजच्या घडीला मराठा समाजाला एक दिशा देण्याची खूप आवश्यकता आहे.
राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, विधिज्ञ, त्याचप्रमाणे उद्योजक आणि डॉक्टर्स यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. आणि त्या ठिकाणी
नाशिककरांना काय आव्हान कराल? नाशिककरांना काय आव्हान कराल कार्यक्रमासाठी?
नाशिकरांना, युवकांना आव्हान करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये उद्याचं नाशिक कसे असेल, याच्यावर कसे असावे, याच्यावर परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, कारण हा नाशिकच्या निगडीत प्रश्न आहे. युवक आणि युवती या सर्वांनी यावे अशी विनंती करण्यात येत आहे.
ठीक आहे, thank you.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nasik.